सरकारी बँकांचं सुमारे नऊ हजार कोटी रुपयांचं कर्ज थकवून परदेशात पलायन करणारा उद्योगपती विजय मल्ल्याचं प्रत्यार्पण करण्याची भारताची विनंती ब्रिटन सरकारनं अखेर मान्य केली आहे. सरकारच्या मंजुरीनंतर याबद्दलचा प्रस्ताव वेस्टमिनिस्टर कोर्टापुढे ठेवण्यात आला. परराष्ट्र मंत्रालयाकडून याबद्दल आज माहिती देण्यात आली. ब्रिटनचं वेस्टमिनिस्टर जिल्हा कोर्ट आता मल्ल्याच्या नावानं वॉरंट काढेल अशी माहिती परराष्ट्र मंत्रालयाचे प्रवक्ते गोपाल बागले यांनी दिली. Security Exchange Board of India म्हणजे सेबीनं मुकेश अंबानींच्या रिलायन्स इंडस्ट्रीजला मोठा दणका दिलाय. दहा वर्षांपूर्वीच्या प्रकरणामध्ये सेबीनं रिलायन्सला एक हजार कोटींचा भुर्दंड ठोठावलाय. तसंच शेअर बाजारातील वर्षभरासाठी डेरिव्हेटिव्ह व्यवहारांवर देखील बंदी घातली आहे. दरम्यान सेबीच्या या निर्णयाच्या विरोधात रिलायन्स इंडस्ट्रीज सिक्युरिटीज ट्रिब्युनलकडे दाद मागणार. भारतातल्या मान्सूनची अल निनोच्या कचाट्यातून सुटका झाल्याची माहिती भारतीय हवामान खात्यानं दिली आहे. भारतात अल निनोचं आगमन मान्सूनच्या चौथ्या महिन्यात होणार आहे आणि त्यामुळे आम्ही अल निनोची जी अजिबात काळजी करत नसल्याचं हवामान खात्याचे महानिर्देशक के जे रमेश यांनी सांगितलंय. केरळमध्ये एक जूनपर्यंत पावसाला सुरुवात होईल तर राजस्थानात सप्टेंबरपर्यंत मान्सून पोहोचणार असल्याची माहिती त्यांनी दिली. भारतात अल निनोचं आगमन जुलैच्या नंतर होईल, मात्र त्यामुळे मान्सूनचं प्रमाण खूप घटेल किंवा कमी होईल अशी शक्यता नसल्याचंही त्यांनी सांगितलंय. यानंतर बातमी क्रिकेटच्या मैदानातून आहे. I P एलमधील कोलकाता नाईट रायडर्स संघाचे मालक अभिनेता शाहरुख खान आणि त्याची पत्नी गौरी खान, त्याचबरोबर अभिनेत्री जुही चावला यांना ईडी म्हणजे सक्त वसुली संचालनालयानं कारणे दाखवा नोटीस बजावली आहे. परकीय कायद्याचं उल्लंघन केल्याप्रकरणी ईडीनं ही नोटीस बजावली आहे. Kolkata Knight Riders Sports Private Limited आणि जय मेहता यांच्या मालकीची सी आयसलँड इन्व्हेस्टमेंट या कंपन्यांमध्ये शेअर खरेदी विक्री व्यवहार झाला होता. त्यावेळी के के आरने साठ सत्तर रुपयांचे शेअर जय मेहतांना अवघ्या सहा ते सात रुपयांना विकले होते. शेकडो कोटी रुपयांच्या या व्यवहारात परकीय चलन कायद्याचं उल्लंघन झाल्याचा संशय ईडीला आहे.